ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477. Kankavli शहरात नगरपंचायत निवडणुकीच्या निकालानंतर राजकीय वातावरण तापलंय. बॅनरवरून आरोप प्रत्यारोप सुरू झाले असल्यानं शहरात चर्चेला उधाण आलंय. दुपारी कणकवलीतील एका चौकात नाईक गटाच्या हितचिंतकांकडून शेलक्या भाषेतील आशय असलेला बॅनर लावण्यात आला होता. या बॅनरची दखल घेत नगरपंचायत प्रशासनानं पोलिसांच्या सूचनेनुसार तो तात्काळ हटवला. या घटनेनंतर रात्री उशिरा सावंत नलावडे समर्थकांकडून प्रत्युत्तरादाखल बॅनर लावण्यात आले. फ्लायओव्हर ब्रिज खाली तसेच श्रीधर नाईक चौक आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी हे बॅनर झळकले. या बॅनरमधील आशयही थेट राजकीय टीका करणारा असल्यानं तो नागरिकांचं लक्ष वेधून घेत आहे. या परस्पर बॅनरबाजीमुळे कणकवली शहरात राजकीय वातावरण अधिकच तापलं असून या घटनेची चर्चा सध्या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुरू आहे. दरम्यान सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारचे बॅनर लावू नयेत, कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवावी असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय.